मंडळी, पोलीस म्हटलं किंवा त्यातही PSI म्हटलं की त्यांच्याकडे बघण्याचा सगळ्यांचा दृष्टिकोनच बदलून जातो. ती खाकी वर्दी, त्या वर्दीचा दरारा, या सगळ्या गोष्टींना बघून कोणालाही अभिमान वाटतो आणि यासाठीच आपल्याकडे बरीचशी मुलं PSI म्हणजेच पोलीस उपनिरीक्षक होण्यासाठी वर्षानुवर्ष प्रयत्न करत असतात. मंडळी, PSI होणं म्हणजे तुम्ही समाजासाठी आपलं आयुष्य वाहून घेण्यासारखंच आहे. समाजसेवा करण्याचं, समाजात चांगला बदल घडवून आणण्याचं आणि समाजात कायदा व्यवस्था घडवून आणण्यासाठी हे सर्वोत्तम माध्यम आहे असंही आपण म्हणू शकतो. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये PSI होण्यासाठी कुठल्या महत्त्वाच्या 5 स्टेप्स आहेत ज्या तुम्ही काळजीपूर्वक केल्या किंवा पार पाडल्या तर तुम्ही खात्रीनं PSI होऊ शकता याची चर्चा करणार आहोत. शिवाय 2023 पासून PSIच्या परीक्षा पद्धतीमध्ये एक अतिशय महत्त्वाचा बदल झालेला आहे. तो बदल काय हेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, पोलीस खात्यात भरती होणं हे अनेकांचं स्वप्न असतं. त्यातही PSI पदासाठी नेहमीच मोठी स्पर्धा पाहायला मिळते. महाराष्ट्र पोलीस सेवेतील PSI हे अत्यंत मानाचं पद आहे, ज्याला इंग्रजीत पोलीस सब इन्स्पेक्टर आणि मराठीत पोलीस उपनिरीक्षक असं म्हणतात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत म्हणजेच MPSC परीक्षेतून PSI पदाची भरती केली जाते. हे पद मिळवण्यासाठी तुम्हाला MPSC combine परीक्षेची तयारी करावी लागते. पण या पदापर्यंत नेमकं पोहोचायचं कसं, यासाठी कोणत्या परीक्षा द्यायच्या, भरती कशी असते, वेतन किती असतं, अभ्यासक्रम काय असतो, या सगळ्याची सविस्तर तपशील बऱ्याच मुलांना माहिती नसते. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमधून ही सर्व माहिती बघणार आहोत आणि त्या 5 स्टेप्स कोणत्या आहेत ज्या तुम्हाला PSI बनण्यासाठी पार पाडणं गरजेचं आहे हेही जाणून घेणार आहोत. मंडळी, PSI बनण्यासाठी सर्वात पहिली स्टेप आहे ती म्हणजे यासाठी लागणारी तुमची शैक्षणिक पात्रता. मंडळी, PSI बनण्यासाठी तुम्ही ग्रॅज्युएट असणं कंपल्सरी आहे, म्हणजे तुमच्याकडे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणं गरजेचं आहे. शिवाय तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान देखील असणं आवश्यक आहे. मंडळी, यातली दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे PSIची पूर्वपरीक्षा. मंडळी, PSI पदासाठी पूर्वपरीक्षा घेतली जाते. ही परीक्षा 100 मार्कांची असते. यामध्ये तुम्हाला 100 मार्कांसाठी 100 प्रश्न विचारलेले असतात आणि याचं उत्तर तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये द्यायचं असतं. म्हणजे 4 ऑप्शन्सपैकी योग्य ऑप्शन सिलेक्ट करायचा असतो. इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, polity, current affairs, reasoning ability या सर्व विषयांबद्दल हे 100 प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्नाच्या योग्य उत्तराला इथं 1 मार्क मिळतो, तर चुकीच्या उत्तराला 0.25 मार्क्स हे निगेटिव्हली कट होतात.
म्हणजेच समजून घ्या, या एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे. पूर्व परीक्षेतून चांगलं मार्क मिळवून तुम्ही जर मेरिट लिस्टमध्ये आलात तर तुमची मुख्य परीक्षेसाठी निवड होते. एक लक्षात ठेवा, पूर्व परीक्षेचे मार्क हे फक्त तुम्हाला मुख्य परीक्षेसाठी एंट्री म्हणून वापरले जातात, ते तुमच्या फायनल लिस्टमध्ये कुठेही विचारात घेतले जात नाहीत. मंडळी पीएसआय बनण्यासाठी तिसरी स्टेप आहे ते म्हणजे मुख्य परीक्षा. मंडळी मुख्य परीक्षा ही एकूण 400 मार्कांची असते. या 400 मार्कांसाठी पेपर 1 आणि पेपर 2 असे 2 पेपर असतात. पेपर 1 हा 200 मार्कांचा असून त्यामध्ये मराठी आणि इंग्लिश या विषयावरती प्रत्येकी 50-50 प्रश्न विचारले जातात. दोन्ही विषयांचे 100 प्रश्न आणि 100 प्रश्नांसाठी 200 मार्क्स, म्हणजे एका प्रश्नासाठी 2 मार्क्स असतात. याचप्रमाणे पेपर 2 हा सुद्धा 200 मार्कांचा असून यामध्ये इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, politics, current affair, reasoning ability, general science, पर्यावरण आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015चा कायदा या सगळ्या विषयांवर एकूण 100 प्रश्न विचारले जातात. याचं मार्किंग पण पेपर 1 सारखंच असतं, म्हणजे 100 प्रश्नांसाठी 200 मार्क्स. मंडळी मुख्य परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळून मेरिटमध्ये आला तरच तुमची शारीरिक चाचणीची परीक्षा होते. मंडळी पीएसआय बनायची चौथी आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे शारीरिक चाचणी. मंडळी 2023च्या आधी पीएसआय पदासाठीची शारीरिक चाचणी व्हायची, त्यावेळी याचे मार्क्स तुमच्या फायनल मेरिट लिस्टमध्ये पकडले जायचे. पण 2023ला नवीन नियम आलाय, त्या नियमानुसार आता शारीरिक चाचणी ही फक्त इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाईंग म्हणून पकडली जाते. म्हणजे आता 100 मार्काची फिजिकल टेस्ट होते, यापैकी तुम्हाला क्वालिफाय करायला 70 मार्क्स पाडावे लागतात. अगोदर हे मार्क्स 60 होते. हे मार्क्स पडल्यानंतरच तुम्ही इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय होता, पण हे मार्क्स फक्त इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय म्हणून पकडले जातात. आता पहिल्यासारखं फायनल मेरिट लिस्टमध्ये या फिजिकलच्या मार्कांची गणना होत नाही. मंडळी PSIच्या शारीरिक चाचणीसाठी काही बेसिक गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत. या गोष्टी असतील तरच तुमची शारीरिक चाचणी घेतली जाते. त्या गोष्टी मुलांसाठी आणि मुलींसाठी वेगवेगळ्या आहेत. त्या एक्झॅक्टली कशा आहेत त्या आपण बघूया. मंडळी यासाठी मुलांची अनवाणी पायांनी उंची ही कमीत कमी 165 सेंटीमीटर असली पाहिजे आणि त्यांची छाती न फुगवता 79 सेंटीमीटर असली पाहिजे. शिवाय त्यांची छाती फुगवण्याची क्षमता किमान 5 सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. तर मुलींची अनवाणी पायांनी उंची ही कमीत कमी 157 सेंटीमीटर असली पाहिजे. जर या बेसिक शारीरिक गोष्टींची तुम्ही पूर्तता करत असाल तरच तुमची पुढची शारीरिक चाचणी होते. मंडळी शारीरिक चाचणी ही 100 मार्क्सची असते. या चाचणीमध्ये तुम्हाला गोळाफेक, लांब उडी, धावणे, पुलअप्स या टेस्ट द्याव्या लागतात आणि त्याद्वारे तुम्हाला मार्क्स दिले जातात. या परीक्षेत तुम्हाला किमान 70 गुण मिळवावे लागतात. आता आपण शारीरिक चाचणीमध्ये कुठल्या गोष्टींसाठी किती मार्क्स दिले जातात हे बघूया.
मुलं आणि मुलींसाठी वेगवेगळी शारीरिक चाचणी असते. मुलांना गोळ्याफेकीमध्ये 7.26 किलो वजनाचा गोळा फेकावा लागतो. हा गोळा तुम्ही 7.5 मीटर फेकल्यास तुम्हाला 15 गुण मिळतात. तुम्हाला पुलअप्स ही काढावे लागतात. यात एका पुलअपसाठी 2.5 मार्क ठरलेले असतात. जर तुम्ही 8 पुलअप्स काढले तर तुम्हाला 20 मार्क्स दिले जातात. लांब उडीमध्ये जर तुम्ही 4.50 मीटरची लांब उडी मारली तर तुम्हाला 15 मार्क्स दिले जातात. शिवाय रनिंगमध्ये तुम्ही जर 800 मीटर अंतर 2 मिनिटं 30 सेकंदामध्ये धावला तर यासाठी तुम्हाला 50 मार्क्स मिळतात. मुलींना गोळा फेकीमध्ये 4 किलो वजनाचा गोळा फेकावा लागतो. हा गोळा जर तुम्ही निश्चित अंतरापर्यंत व्यवस्थित फेकला तर तुम्हाला 20 मार्क्स मिळतात. जर व्यवस्थित लांब उडी मारली तर 30 मार्क्स दिले जातात. शिवाय 400 मीटर व्यवस्थित धावला तर यासाठी देखील तुम्हाला 50 मार्क्स मिळतात. मुलं आणि मुलींच्या या वेगवेगळ्या शारीरिक चाचणीमधून प्रत्येकाला 100 पैकी किमान 70 गुण मिळवणं आवश्यक असतं. 70 गुण मिळवले तरच तुमची इंटरव्ह्यूसाठी निवड होते. मंडळी, PSI बनायची पाचवी आणि शेवटची स्टेप आहे ती म्हणजे मुलाखत. मंडळी, जी मुलं शारीरिक चाचणीमध्ये 70 मार्क्स मिळवून इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय झालेले आहेत त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलावलं जातं. याची तारीख व वेळ तुम्हाला MPSC आयोगामार्फत कळवली जाते. हा इंटरव्ह्यू 50 मार्कांचा असतो आणि याचे मार्क्स फायनल मेरिट लिस्टमध्ये पकडले जातात. इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही PSI म्हणून काम करण्यास मानसिकरित्या किती सक्षम आहात हे तुम्हाला वेगवेगळे प्रश्न विचारून चेक केलं जातं. यात तुमचं व्यक्तिमत्वही तपासलं जातं. शिवाय एखाद्या इमर्जन्सीच्या वेळी तुम्ही कसे रिस्पॉन्स करता, तुम्हाला परिस्थितीनुसार निर्णय घ्यायला जमतं की नाही, एखाद्या वेळी तुमच्यासमोर अचानक अवघड परिस्थिती निर्माण झाली तर तुम्ही कसे त्याला रिॲक्ट करता, या सगळ्या गोष्टी इंटरव्ह्यूमध्ये बघितल्या जातात. इंटरव्ह्यू हा 50 मार्क्सचा असतो आणि याचे मार्क्स फायनल मेरिट लिस्टमध्ये पकडत असल्यामुळे तुम्ही याचा वेगवेगळ्या पद्धतीने सराव केला पाहिजे. शिवाय काही ठिकाणी तुम्ही मॉक इंटरव्ह्यू दिले तर तेही तुम्हाला फायद्याचे ठरतील. मंडळी, इंटरव्ह्यू झाल्यानंतर इंटरव्ह्यू आणि मेन्स परीक्षा अशी दोन्हींचे मिळून 450 मार्क्सपैकी तुम्हाला जे काही मार्क्स मिळाले त्यावरती तुमचं फायनल मेरिट लागतं आणि फायनल मेरिटमध्ये तुम्ही बसलात तर तुम्ही PSI म्हणून सिलेक्ट होता. एकदा तुम्ही सिलेक्ट झाल्यानंतर तुमचं 1 ते 1.25 वर्षाचं ट्रेनिंग नाशिक येथे महाराष्ट्र पोलीस अकॅडमीमध्ये होतं. मित्रांनो, ट्रेनिंग पिरियडमध्ये तुम्हाला जवळपास 51,000 रुपये पगार मिळतो. यापैकी सगळे कटिंग करून तुमच्या हातात जवळपास 34 ते 35 हजार रुपये दर महिन्याला पडतात. म्हणजे दर महिन्याला तुम्हाला ट्रेनिंगमध्ये सुद्धा 34 ते 35 हजार रुपये पगार मिळत असतो. मंडळी, दरवर्षी सुमारे 3 ते 4 लाख विद्यार्थी या परीक्षेला बसतात. यातील अनेक विद्यार्थी परिपूर्ण तयारी करून परीक्षेला बसतात. लाखो मुलं असल्यामुळे ही स्पर्धा अटीतटीची असते. त्यामुळे या परीक्षेच्या तयारीला तुम्ही जितक्या लवकर सुरुवात कराल तितकी यश मिळण्याची शक्यता अधिक असते. जर तुम्ही ग्रॅज्युएशनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या वर्षाला असताना परीक्षेची तयारी सुरू केली तर अभ्यासासाठी अधिक वेळ मिळतो आणि यश मिळण्याची शक्यता देखील वाढते. मात्र काही कारणानं तसं करणं शक्य झालं नाही तर परीक्षेला बसण्याआधी किमान वर्षभर तरी या परीक्षांची तयारी करणं योग्य होईल.
तर मंडळी, मेहनत करून मानाने खाकी वर्दी अंगावर चढवून पीएसआय बनून समाजसेवा करण्यासाठी तयार व्हा आणि या परीक्षेची सुरुवात आत्तापासूनच करा. आमच्याकडून तुम्हाला या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.